किती माणसं देऊ? 3000, 5000? नगराज. मग 60.
काय करावं याला?
स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. तिची सरेआम असं झालाच पाहिजे. होत नसेल तर आम्ही तलवार घेऊन निघू पन्हाळ्याच्या वाटेला.
अहो साहेब, मराठी माय माऊलीसाठी आम्ही रगात नाही सांडायचं तर काय उपयोग आहे या देहाचा?
आऊसाहेबांनी पन्हाळ्याचा इडा दिला आपल्याला. गड्यानो, आता जीव गेला तरी चालल, पण पन्हाळा मारायचा.
काय मध्ये येईल मायला.
सटकून टाक ती राख नव्याने साक पेटू दे आग मराठी आता. सटकून टाक ती राख नव्याने साक पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात कुठे अंधार भगव रक्तात जागू दे गाज भवानी माता. हे राजे जी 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 राजे हे जी जी, हे राजे जी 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 राजे हे जी जी.
तळप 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 तुझ्या तलवारीची धार देई सारे झुकून तू, तळप तुझ्या तलवारीची धार देई सारे झुकून तुला मुजऱ्यांचा मान. तू अभिमान, तू अभिमान, सकल जनांचा तू अभिमान.
भगव्या रक्ताचा तू अभिमान. शंभू राजे, शंभू राजे.
काय मध्ये येईल रे.
रक्तामंदी उसळता तलावा, शिवराय शब्दाची आनमाला. हे रक्तामंदी उसळता तलावा, शिवराय शब्दाची आनमाला. वैऱ्याच्या रक्तानं गड भिजवू, जिंकून नाचवू ध्वज भगवा.
हे अभिरांत शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरव.